स्वागत आहे. माऊली गांडूळ खत प्रकल्प अणदूर. आमच्याकडे गांडूळ खत तयार आहे. आपण पाहू शकता, हे गांडूळ खत चहा पावडरसारखं तयार झालेलं आहे. हे पॅकिंग केलेलं आहे. 50 किलोची बॅग भरून पॅकिंग करून ठेवलेलं आहे. हा पाला टाकलेला आहे. हा पाला टाकून अर्धवट कुजवून त्यानंतर शेणखत टाकणार आहे. डिकम्पोजर टाकून पाला कुजवून घ्यायचा आहे. आपण बघू शकता, हे गांडूळ खत तयार झालेलं आहे. या टाकीमध्ये द्रावण तयार करून, डिकम्पोजर द्रावण तयार करून हे पाल्यावर झारीद्वारे मारले जाते. त्यानंतर शेणखत टाकून शेणखतामध्ये इनोरा कंपोस्ट कल्चर व मेटारायझम पावडर टाकून किडीचा बंदोबस्त केला जातो. त्यानंतर ॲझोटोबॅक्टर PHB जीवाणू टाकून त्यानंतर कल्चर सोडले जातात. आपल्याला गांडूळ खत पाहिजे असल्यास दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. 9403747649, 9421196183, 8263048,353 या नंबरवर कॉल करू शकता. आम्ही 10 रुपये किलोप्रमाणे गांडूळ खत विकतो. अवेलेबल आमच्याकडे 2 टन शिल्लक आहे. तयार करून पॅकिंग ठेवलेलं आहे. 50 किलो बॅग 500 रुपयेप्रमाणे मिळेल. कोणाला जर पाहिजे असल्यास संपर्क करू शकता. धन्यवाद.